हॅलो, हां आई, पोचलो आम्ही खेडला. पाऊस नाही नाही नाही, पाऊस नाही आहे, काय नाही. थांबा जरा, माझ्या भावाचा कॉल येतोय, सिद्धूचा कॉल येतोय. हां अरे सिद्धू, अरे आम्ही आलो स्टेशनला, घ्यायला ये आम्हाला.
हा हॅलो ताई, हा बघ 5 मिनिटात आलो. चल चल ताईला आणायला जातो रे, पायी आली आमची खेडा लागो. यायला या म्हैशी कुठनं आल्या मधीच? चला जावई पहिल्यांदा येतोय खेडात ग, चाललो मी.
अरे सिद्धू चाललास कुठं?
अरे रेल्वे स्टेशनला चाललोय.
अरे कोण येतोय?
अरे khed cha javai, khed cha javai, khed cha javai, khed cha javai.
ओ अहो तिकडे काय करताय, इकडे या.
थांब आलो. या सरबरी साली भयंकर गरम साली. अरे ह्या काय करतेस?
अहो माहेरी आले माझ्या, सेल्फी काढते, तुम्ही पण या. हॅशटॅग khed cha javai म्हणून स्टेटस टाकू.
काना खाली स्टेटस कर तुझ्या. याला होपलेस साली बाई. याला एकटा झाला तुझा भाव अजून नाही घ्यायला. 4 तास कॉल करता येतोय येतोय
अहो येता येतो.
येताय होतो. 10 मिनिटात जर आला नाही ना तर मालगाडीत मी Ratnagiri जाईन.
अहो देवळात गेला असेल तो, सकाळ सकाळ दर्शनाला जातो. थांबा कॉल लावते त्याला.
लाव कॉल.
हॅलो सिद्धू,
हा हा हॅलो ताई, हा I am coming to देवळात बसलोय. हा you and जावई स्टेशन सिटिंग सिटिंग. हा नॉट इधर इधर जाईंग, I am coming. हा
देवळात जास्तच गर्दी आहे वाटतं, होय ना?
बघा ना.
अशी कानपडा फोन टाकेन तुझ्या आणि तुझ्या भावाची दोघांची पण. त्या मंदिराच्या कळसावर जाऊन बसशील दोघा पण. याला एकटा झाला तुझा भाऊ काय देवळातल्या देवाच येऊन आता काय इथं?
थांबा कॉल लावते. अहो बाई बोलते वाटत.
बाई मेरा चौथी अडाणी बाई तू. मला नेटवर्क नाही आहे त्याचा ते सांगताय. तसं पण तुमच्या खेळात नेटवर्क कुठे असते?
ओ आमच्या खेडला काय बोलायचं नाही हा, खेड is Khed. अहो थांबा थांबा, कुठे चाललात?
पुढे चालला मी चाललो Ratnagiri. माझा मला डोक्यात आपला मी चाललो Ratnagiri.
अहो ही गाडी Ratnagiri त नाही थांबत.
बाप सांग सांग तुझ्या. अरे तुमच्या खेळलं थांबत Ratnagiri सगळ्या गाड्या थांबतात. मी चाललो.
अहो चला चला. हो
चला चला, मगापासून 2 तास तुझा भाव येत नाही आहे. यायला होपलेस झाले बाई तू पण मेंटल, तुझा भाव पण मेंटल आहे. मी चाललो कुठं?
अहो चला, हो नाही हो, चला चला. अहो सांगते ना चला. अहो थांबा जरा, फरसाण घेऊया. त्या समोरच्या बाबूला फरसाण लय आवडतो.
फरसान आवडतं बाबूस कशा अख्ख्या वाडीचा पोरासने पण घे फरसान.
हा
यायला मी जाऊ घरी जाऊ का सांग Ratnagiri? एक धावाला पार्ल्याचा पुडा घे आणि गपचूप. फरसान फरसान काय नको.
पार्लेजी द्या. हो.
यायला बॉटल लपवू दे ना, जावं बघाय बिगायला जातो. यायला तर जावई गेले की काय? यायला गाडी तर गेली. ओ थांबा थांबा जरा थांबा. तुम्हाला खेडचं जावई दिसलं काय हो?
कोण?
अहो ती बघ कुर्ली केस आहेत मोठी.
अरे नाही बाबा, काय माहिती.
अहो थांबा, ती ताई पण आहे.
जा.
यायला त्याची हा, यायला नेटवर्क पण नाही. यायचं गो. यायला त्यांना स्वतःचा माझी उतरून जायची. ओ जावय जावय,
यायला मगाश तिकडं त्या स्टेशनला 2 तास काढलंस, आता इथे 1 तास काढ माझा. यायला काय तुमचा फालतू खेड, एक साली गाडी नाही थांबत इथं.
Ratnagiri सगळे गाड्याच्या लाईनीच लागतात.
आमच्या Ratnagiri काय बोलायचं ना, मुस्काटा फोन तुझी हितलं तर कंप्लीट.
मग आमच्या खेडला का पण काय बोलायचं नाही.
हा बोलो मी जाऊया खेडचा, हा Chiplun बोला ना, पण खेडला बोलो मी जाऊया आहे.
मी पण Ratnagiri ला बोलीन, सून आहे मी Ratnagiri.
बोल मग बोल, माझं काय सांगतो.
ओ थांबा, तुम्हाला आमचा जावई दिसला का खेडचा?
कोण
जावई गेला कुठं आमचं? यायला त्याच्या. जावई
आली आली रिक्षा आली, रिक्षा आली.
यायला तो जावई पडलाय की काय माझा का पिऊन? यायला मला एक घोट मारू दे. ओ जावई, ए बाजूला हो तू, बाजूला हो. हा. ए, माझा जावई झोपलाय तिथे. इथे मी सकाळपासून शोधतोय त्याला.
ओ खेडचं जावय, ओ तनुताई आज इकडं कशी काय?
अरे बंड्या, कसा आहेस तू?
मी मस्त भाऊजी, तुम्ही असाव मारकुट्या बाईला गत.
कसा दिसतोय?
चला चला बसा, मी कचेरीत जातोय, तुम्हाला आपेडे पाट्यावर सोडतो.
आपेडा काय?
आपेडा फाटा.
हा चल चल. यायला तुमची नावा पण आपेडा फाटा नाही काय नाही, आमच्याकडे बरी नावं असतात. कसली नावा तुमची? चल रे.
हा असू दे.
हा
ओ जावय, कशी वाटली मग आमची खेडची पोरगी?
काय सांगू तुम्हासनी, राजापूरची चांगली मामाची पोरगी मामा देत होता, गोरी गोरी पान होती. एवढ्यात कोंबडी वडे खाल्ले असते मी राजापुरात बसून. माझ्या पप्पाचा मित्राचा मित्र खेडचा, त्या स्कुटा उदा सुचली आणि सांगितलं ना पप्पास माझ्या, हो Gurav खेडची साजूक तुपातली पोरगी आहे मित्राची माझ्या. लग्न केला तेव्हा कळला एवढेसा तिकड मसाला भेटला माझ.
काय बोलला?
<laughs> तूच नाही मसाल्याच बोललो मी, तूच बोलायची हिंमत आहे काय माझ्यात तेवढी?
हा हा म्हणजे
<laughs> चला चला तुम्ही चला.
यायला जावं यायला पावसालाच घेऊन आला यायला त्याच्या. ताई, ताई, ओ जावं, welcome to my Khed. यायला कुठं जावं दिसेन असं झालाय. यायला गेला की काय Ratnagiri त?
हो जावई, आला आला फाटा आला तुमचा.
हा आला काय?
हो आला आला.
चल गो ये.
चल रे भांड्या.
हा चला ताई, चल ताई.
हा चल चल, जाऊ जाऊ दे, जा जा टा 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 टा.
हो, आमच्या इकडे जावं गेलं का हो?
नाही नाही नाही.
नाही यायला या जावेला शोधल्याशिवाय जाणार नाही. यायला.
अहो या लवकर.
अरे कधी येणार तुझा घर?
हा काय हे बघा ह्या झाडाच्या पुढे.
यायला मगाचपासून 10 वेळा बोललो, ह्या झाडाच्या पुढे, ह्या झाडाच्या पुढे आहे. एक काम करा, झाडावर माझंच बसव.
चला,
आणि ही तुमच्या खेडात ही अशी मधी लाकडा बिकडा दगडा टाकून ठेवली आहेत.
जशी काय तुमच्या Ratnagiri त नसतात.
आमच्याकडे प्लेन आहे, प्लेन कळला ना?
काय नाही, चला तुम्ही.
अगं अडकला, अगं थांब, पाय अडकलाय.
अहो चला, अहो चला हो, माझ्यासाठी अर्धा तास चाला, फक्त अर्धा तास.
यायला मी ना मगासून चालवत असतो माझं, मी जातो, मी जीव देणार इथं.
अहो नको नको, जीव नका देऊ, जीव नका देऊ.
यायला फालतूगिरी झाली, पाय दुखायला लागलं माझं.
चला हो, माझ्यासाठी अर्धा तास चाला, फक्त अर्धा तास.
मी नाही येत, मी नाही येत. यायला मगापासून चाललो मी, मी नाही येत, मी बसतो आता.
चला हो. अहो नाही नाही, असं करू नको, लोक येतील, अहो लोक बघतील.
मी नाही येत.
चला चला, अहो चला, अहो चला ना प्लीज, चला ना माझ्यासाठी चला.
यायला सगळं चालवत.
माझ्या सुखाचा तो सावली आहे. आला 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 khed cha javai, हसरा चेहरा गोड बोलवाई, खेडच्या मातीचा तो गंध आहे.
अय्या माझं घर आलं, माझं माहेर.
यायला काय साली चक्रमबाई आहे.
माझ्या मनाचा आनंद
यायला इथं कुत्र्यासारखा मला 2 तास नाचवलं हा, आणि आता घर दिसा मोरासारखी नाचत गेली आहे. संध्या खाली तू फक्त Ratnagiri त येऊ नकोस, नावाचा khed cha javai नाही.
आई
या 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 जावई आले, या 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 या. लेक आले, लेक आली.
कशी आहेस?
बरे आहे.
अहो तुम्हाला काय झालं आता इथे पावसात का उभे आहात? चला.
मी नाही यायला तुझ्या आईचा तरी तू बरोबर नेला नाही. बाई करता माझे जाव्यास काय विचारला ना काय?
अहो चला हो, पहिल्यांदा आलाय का तुम्ही?
विचारला ना का? एवढा तिकडनं आलोय पहिल्यांदा आलो, मला विचारायला पाहिजे ना.
असं ते नारळ द्यायला सांगते तुम्हाला, चला.
नारळ ना, माझ 4 नारळ पाहिजे आहेत.
हा काय मोठे तुमचे मानपान, चला.
अहो जावई या या, भिजलात कशान?
बाहेर ऊन पडलाय भरपूर म्हणून भिजलो मी. तुझी फॅमिली पण तशीच आहे वाटतं.
असू दे हो, माझ्या फॅमिलीला काय बोलताय, चला तुम्ही.
जावई पाणी घ्या, जावई पाणी.
पाणी कशाला, स्टेशन पासून पाणीच पितोय मी.
सिद्धू आणायला गेला होता ना?
मग त्यानंच आणला. हा काय इथं बाहेर लोलताय बघा, त्यानंच आणला नमासनी.
अगं आई, तो आलाच नाही, त्याचा फोन पण लागत नाही.
मग गेला कुठं सिद्धू?
बापकडे गेला असेल धरा.
बाबू, आमच्याकडे जाऊ आणि काय दिसले का झाला ना?
नाही नाही.
हा चालू तुझा. यायला या जावायच्या एक क्वार्टर मारतो जातो करत बाय जावला जावय.
गेली कोण? अरे अरे इथं काय करतोस? अरे आणि वरतच खय जेवणा बिवणा करणारच की काय?
हा मग
काय असं टाकेल फोडून गप संध्याकाळी घरीच Ratnagiri त.
मी नाही येणार.
आईला सकाळी काय बोललोस मास तू? सकाळी काय बोललोस की संध्याकाळी आपण येऊया, संध्याकाळी म्हणतोच घेऊन आलो नाही तर मी.
अहो पाऊस बघा किती आहे तो.
जसा काय सकाळी आपण उन्हात आला पाऊस बघा तो. गप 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 Ratnagiri त चल. ह्या ठेवा आईला डोका फिरू नकोस, उद्या माझा कामावर जायचं आहे MIDC.
मी नाही येणार.
बापू जाणार का तुझा MIDC कामास?
ए माझ्या बापसावर जायचं नाही हा, इथं पाण्यात बुडवून मारीन. खेडात आहात तुम्ही, खेडात, तुमच्या Ratnagiri त नाहीत.
खेडची बायको केली, राजापूरची केली असती ना तर चालला असता.
हा हा जा जा करा राजापूरची बायको.
मामा देताय माझ पोरगी अजून.
हा बघते किती मामा देताय तुमची पोरगी.
आईला खेळात झक मारला नाही केला, चिखल चिखल तुमच्या इकडे नुसता. आईला आपला कुठं असताना वया चिखल चिखल नुसता, असली कुठं घर असतात खेळात.
अहो तिकडे खड्डा आहे खड्डा, पाण्यात पडाल तिकडे खड्ड्यामध्ये,
सांगते काय? चल चल चल, होय हो चल चल चल.
खड्डा आहे मोठा. अहो राहूया हो एक दिवस, एक दिवसाने काय होतं एवढं.
मी एक दिवस थांबणार ना, 2 दिवस माहित नाही. मी संध्याकाळी गप दिवाण घरी जायचं Ratnagiri त आहे.
अहो आई मटण करणार आहे मटण.
आपल्याकडे मटण यायला भाजी कोबीची केला मटण सांगतेस माझी तू.
अय्या तनू,
दीक्षा
कशी आहेस तू?
मी मस्त, तू कशी आहे?
मी पण छान. You married ना?
हो.
हजबंड कुठे आहेत?
हे काय
हजबंड? अय्या जिजू, कुठले तुम्ही?
Ratnagiri चे.
Ratnagiri. Wow, I love it.
हो हो बसा. काय काय नाही ते, बसा तुम्ही.
अगोदर नवीन बोलली ना म्हणून.
मग आलीस कशी तू?
चालत.
चालत? काय Ratnagiri चे नाव तुम्ही आणि चालत आली माझ्या मैत्रिणीला. मी ना हेलिकॉप्टरने आले असते, हेलिकॉप्टर.
ची एक डाव्या त्याची वल्लीने हेलिकॉप्टर सारखी शक्तिमान सारखी बाहेर गरगरत जाशील. यायला आल्या मोठपणा करायला नाकमोडी झाली. मगाशी त्या भंगारवाल्या सोबत पाठी बसलेला एमएटी मला सांगते शक्तिमान सारखी निघून.
जाते हा, मी जाते. एवढा अपमान तर माझ्या बॉयफ्रेंडनी पण केला नाही. हे Ratnagiri वाले ना असे.
रत्नागिरी कशा बोलते, Ratnagiri कशा बोलते?
बसा बसा तुम्ही, बसा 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 तुम्ही.
Chiplun बोल, रत्नागिरी कशा बोलते आम्हाला? तापलं नाही म्हणून अजून इकडे पुढे पण कर.
आहे आहे यायला तर जावं येणार काय पूर्ण मी केलं ठेवलो मग भेटला यायला तर जावायचे आणि तिथेच कुठे गेली सरबरी झाली.
ए बाबा, गप गप.
यायला हा कोण झोपला आता इथे?
गप.
यायला ए यायला हा जावं सारखा दिसतोय.
डाव्यासारखा दिसताय.
अख्खा खेळ तिकडं मग फिरवलं, पावसात भिजवायला आलास माझ. घालतो आता मी.
माझं नाव बदनाम कराल तुम्ही लोक.
बदनामीचा खेळ अक्का माझ्या ह्याच्यामुळे आता बदनाम झाला मी.
अहो कशाला पळताय, कशाला मारताय? नका मारू त्याला. माझं नाव बदनाम कराल तुम्ही लोक.
बदनामीचा खेळ अक्का माझ्या ह्याच्यामुळे आता बदनाम झाला मी.
थांबा थांबा.